नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघरमध्ये पुन्हा एकदा महावितरणाच्या हलगर्जीपणाचा फटका, कामावरून घरी परतणाऱ्या तरुणावर पडली विद्युत तार. पालघर जिल्ह्यातील कासा परिसरात महावितरणच्या निष्काळजीपणाचा प्रकार उघडकीस आला आहे. बरडपाडा येथील कामगारावर चक्क विद्युतवाहक तार कोसळली. मात्र सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आहे. कामावरून घरी परतणारा युवक जेव्हा मोटारसायकलवरून जात होता, तेव्हा अचानक वीजवाहक तार सरळ बाईकवर कोसळली. मात्र प्रसंगावधान राखत त्याने तात्काळ बाईकवरून उडी घेतली आणि स्वतःचा जीव वाचवला. दरम्यान ही विद्युत तार थेट गाडीच्या हँडलमध्ये अडकली होती, त्यामुळे बाईक जागीच अडकून पडली. घटनेनंतर महावितरण विभागाला कळवण्यात आला आणि तत्काळ वीजपुरवठा बंद करण्यात आला. मात्र अशा पद्धतीने हवेत लोंबकळणाऱ्या तारा ग्रामीण भागात किती धोकादायक ठरू शकतात, याचा हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या सगळ्या प्रकारामुळे महावितरण विभागाच्या गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आला असून ग्रामीण भागात अशा अनेक लोंबणाऱ्या तारा रस्त्याने लगेचच असल्याने येत्या काळात अशा दुर्घटना वाढण्याची भीती स्थानिकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. रिपोर्टर indianews28 साठी डहाणू प्रतिनिधी सागर पवारचे रिपोर्ट.